हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज मी 2-4 गोष्टी बनवणार आहे श्रावूसाठी. म्हटलं चला त्याच्या रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूयात, जेणेकरून तुम्हाला पण छोटी मोठी हेल्प होईल आणि दिवसभर काय काय होईल ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. इथं धिरड्याचं पीठ भिजत घालून ठेवलं, आता ती उठली की नंतर मग गरमागरम धिरडे तिला बनवून देईल मी. तोपर्यंत मी तिच्यासाठी लाडू बनवून घेते आता आणि तुम्हाला पण दाखवते कसे लाडू बनवतात. एकदम कमी गोड आणि हेल्दी लाडू कसं बनवतात, कधी पण देऊ शकतो आपण त्यांना. प्रत्येक वेळेस ना असंच होतं, मी काहीतरी करायला घेतलं का लगेच मॅडम उठून बसतात. तशीच लाडू बनवायला घेतले आणि ती उठून बसली. मग काय आता परत तिला झोपी लावलंय आणि आता पुढची रेसिपी कंटिन्यू करूयात म्हटलं. तुम्हाला पण सांगितलंय लाडू बनवणार आहे, तर चला आता मी दाखवते तुम्हाला लाडू कसे बनवतात.
आज मी हवरी शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवायला घेतलेले आहे. चला थोडक्यात रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते. तर इथं मला आहे ना गावरान हवरी भेटलेली चांगली, तिला आता चांगलं स्वच्छ करून घेते. त्यामध्ये काही खडे वगैरे नाही आहे, बघून घेतले. तशी तर क्लीनच आहे, पण परत एकदा चेक करून घेतली आणि एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायची. अशी थोडीशी ना लालसर कलर आला की तिला, खूप जास्त पण नाही, थोडीशी मीडियम झाली की मग तिला आपण गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. आणि लगेच समजते, शक्यतो कमी गॅसवर भाजली ना की मस्त होती ती. आता मी तिला छान भाजून घेते. हवरी छान भाजून झालेली आहे. आता मी तिला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपले शेंगदाणे भाजायला घेते. शेंगदाणे पण एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. आणि मी आता थोडेसेच लाडू बनवते, जास्त पण नाही बनवून ठेवायचे. 4-5 लाडू किंवा मग 6-7 लाडू असले की बस होतात, तेवढे 7-8 दिवस जातात. आणि एका बाजूला आता गूळ किसून घेते. गूळ शक्यतो किसून घेतला तरी चालेल किंवा मग थोडासा फोडून घ्यायचा. तर मी इथं गूळ किसून घेते.
इथं आपला गूळ पण किसून झालेला आहे आणि शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. तर शेंगदाणे थंड व्हायला ठेवून दिले आहेत आणि तोपर्यंत हावरी मिक्सरमधून काढून घेते. तर जास्त पण बारीक नाही करायची, थोडीशी ठोसर ठेवायची म्हणजे लाडूला चांगली टेस्ट येते. आणि कमी जास्त मिक्सर करून काढलं की मग थोडासा ठोसर पण राहतो, पाहिजे तसं होऊन जातं. हे बघा, तर हे काढून झाले. त्यानंतर मग शेंगदाणे पण आपल्याला याच पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आणि गूळ जो आपण काढलेला आहे तो किसून झालेला, तो आता कढईमध्ये टाकून आपल्याला थोडासा मेल्ट करायचा आहे. छान मेल्ट झाला की गूळ, मग त्यामध्ये हे दोन्ही मिश्रण टाकून द्यायचं आहे. यामध्ये तुम्ही काजू बदाम पण मिक्सरमधून काढू शकता भाजून, पण माझ्याकडे आता डायरेक्ट पावडर आहे तर मी ती यूज करते. आणि पावडर कशी बनवायची याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की चेकआउट करा. तर यामध्ये मी 2 चमचे ड्रायफ्रूटची पावडर टाकून घेते. त्यामध्ये काजू बदाम किंवा मग आणखी पिस्ता वगैरे पण तुम्ही ॲड करू शकता, तुम्हाला जे जे टाकायचं आहे ते. तर हे बघा, मस्त मी बरणीभर करून ठेवलेली आहे, तर ती ॲड करते. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून मस्त त्याला हलवून घेते एकदा. त्यानंतर मग त्याचे आपण लाडू बनवणार आहोत. थोडेसे गरम असतानाच लाडू बनवायचे म्हणजे ते वळतात. आणि दुसरी गोष्ट, तूप जर ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नसेल तरी पण लाडू एकदम छान होतात, पण बाइंडिंगसाठी थोडंसं गरजेचं आहे. इथं मी गूळ थोडा कमी ठेवलेला आहे, कारण की लहान मुलांना खूप जास्त गूळ देणं पण चांगलं नसतं, कमी गोड व्हावेत म्हणून मग मी गूळ कमी ठेवलेला आहे. तुम्हाला जर आणखी गूळ ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि आता मी लाडू बनवून घेतलेले आहे, तर एवढे लाडू बनवून झालेले आहे आपले तेवढ्या मिश्रणामध्ये.
आता हे बघा, ह्या मॅडम उठून बसलाय आणि त्यांना पाहिजे खाऊ, तर खाऊसाठी रडताय. काय पाहिजे?
खाऊ देऊ, देते देते, होतोय ना, बनतोय ना. तर तिच्यासाठी गरमागरम बनवलं ना तर ते आवडीने खाते, म्हणून मग गरम बनवायला टाकलं इथं. तर आता तिला देते पहिल्यांदा.
इथं मी तिच्यासाठी मिक्स पिठाचं धिरडं बनवत आहे. याची रेसिपी ऑलरेडी मी शेअर केलेली आहे, तरी पण सांगते तुम्हाला. यामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ सारखं घालून त्यामध्ये थोडंसं गाजर किसून घातलेलं आहे, थोडंसं लसूण, कढीपत्ता, त्यानंतर कोथिंबीर, जिरे, धना पावडर आणि हळद पावडर टाकलेली आहे आणि वरून थोडेसे तीळ घालून घ्यायचे आणि कमी गॅसवरती याला शिजून द्यायचं. 5 ते 10 मिनिटांमध्ये एकदम छान बनवून रेडी होतात आणि मुलं आवडीने खातात. याला वरून थोडंसं साजूक तूप लावायचं. आता याला तुम्ही दह्यासोबत देऊ शकता. दही लहान मुलांसाठी खूप चांगलं असतं, पण माझी मुलगी दही खात नाही म्हणून मी तिला आता सॉस सोबत देते.
चिटकाय बाबू, चिटका, हा चिटका, चिटकाय ना, थांब मी देऊ, धर. चिवला, चिवला नको, आपणच खायचं आहे, आपणच खायचं आहे, चिवला नाही द्यायचा. ती छान आवडीने खाते, त्याला लावून देऊ, सॉसला पण लावून द्या. तर या पद्धतीने जर नवीन नवीन पदार्थ बनवले ना तर मुलं आवडीने खातात. तर त्यासाठी मी नवीन एखादी गोष्ट ट्राय करत असते तिच्यासाठी.
आणि महत्त्वाची ट्रिक, जर तुमचं बाळ असं बसून खात नसेल तर त्याला तुम्ही थोडंसं गॅलरीमध्ये नेऊन किंवा मग बाहेर नेऊन त्याला मस्त खाऊ घालू शकता, एखादी त्याची आवडीची गोष्ट दाखवून किंवा मग त्याला काहीतरी नादी लावून. आता मी पण ना ती एका जागेवर बसून काहीच खात नाही किंवा मग मोबाईलची सवय असते की मोबाईल बघितला तरच खायचे, तर मी तिला असं काहीतरी वेगळं दाखवत असते आणि त्यानंतर मग तिला खाऊ घालत असते. तर तुम्ही पण अशी ट्रिक एकदा नक्की वापरून बघा.
चिवचू आली, चिवचू आली, चिवचू आली, चिवचू चिमणी काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा, छान आहे बरं, ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे दादा, ठेवायचं कुठे. गाडी आली, बशाली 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 बसाली. हा दादा आले, दादा दादा आले.